मराठी अंतिम शब्द न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ.
अंबरनाथ येथे रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत जनजागृती कार्यक्रम उत्साहात संपन्न. रस्ता अपघातांचे प्रमाण कमी करून नागरिकांमध्ये वाहतूक नियमांबाबत जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने अंबरनाथ वाहतूक शाखेच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी अंबरनाथ पूर्व येथील वैभव हॉटेल येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. सदर कार्यक्रम अंबरनाथ उपविभागाचे नुकतेच नियुक्त झालेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक मा. लक्ष्मण कांबळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. यावेळी त्यांनी उपस्थित वाहनचालकांना संबोधित करताना रस्ता सुरक्षा ही केवळ कायद्याची अंमलबजावणी नसून ती प्रत्येक नागरिकाची सामूहिक जबाबदारी असल्याचे सांगितले. वाहतूक नियमांचे पालन केल्यास अपघात टाळता येऊ शकतात, असे त्यांनी ठासून नमूद केले. कार्यक्रमामध्ये रिक्षाचालक व मालक, मोटारसायकल चालक तसेच टेम्पो चालक यांना वाहतूक नियमांचे महत्त्व सविस्तरपणे समजावून सांगण्यात आले. हेल्मेट व सीटबेल्टचा वापर, वेगमर्यादा पाळणे, मद्यपान करून वाहन न चालवणे तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईबाबत उपस्थितांना सखोल माहिती देण्यात आली. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक मा. सचिन गवळी साहेब यांनी रस्ता सुरक्षा, अपघात प्रतिबंध व सुरक्षित वाहनचालन याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमास अंबरनाथ उपविभागातील पोलीस कर्मचारी, वाहतूक अंमलदार व वाहतूक वॉर्डन मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष मा. आशिष रामकृष्ण देशपांडे यांच्यासह अनेक मान्यवर, वाहनचालक व मालकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. उपस्थित सर्व वाहनचालक व मालकांनी रस्ता सुरक्षा अभियानाचा मान राखत भविष्यात वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आश्वासन दिले. सदर जनजागृती कार्यक्रम शांततेत, शिस्तबद्ध पद्धतीने व यशस्वीरित्या पार पडला असून अशा उपक्रमांमुळे नागरिकांमध्ये वाहतूक नियमांबाबत सकारात्मक बदल घडून येईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
आपण पाहत आहात अंतिम शब्द न्यूज. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.